ॲनिमेशनने economics सारखा अवघड विषय पण सोपा वाटू लागतो. म्हणून आमचे प्रयत्न जास्तीत जास्त हे असतात की कमी वेळेमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन पोहोचवावी आणि विद्यार्थ्यांचा जो अमूल्य वेळ आहे तो वाचवावा. ॲपल या कंपनीने भारतात येऊन बनवला तर ती व्हॅल्यू आपण GDP मध्ये ऍड करणार हे लक्षात ठेवा. तेव्हा बटाट्याची किंमत GDP मध्ये काउंट नाही होणार, कारण बटाट्याची किंमत जरी GDP मध्ये काउंट केली तर ती पण किंमत काउंट होईल आणि त्याच्यापासून बनलेल्या वेफरची पण किंमत काउंट होईल. म्हणजे दोन वेळा किमती काउंट होतात. मग GDP डेफिनेशन काय होईल? तर एका आर्थिक वर्षात, बघा एक एक कीवर्ड महत्वाचा आहे, जर बेस इयरच्या प्राइसला म्हणजे दोन हजार अकरा बाराच्या किमतीला मोजला तर त्या GDP म्हणतात GDP at constant price. लक्षात येते? आणि जर आपल्या भारताचा GDP करंट प्राइसला म्हणजे चालू किमतीला मोजला, आता ते सीएसओ याचं नाव बदललंय, इनफॅक्ट सीएसओ आणि एनएसएसओ हे मर्ज झालेले आहेत एनएसओ मध्ये. आता आपण GDP सारखाच एक कॉन्सेप्ट जीएनपी पाहू. अतिशय सोपा आहे, काळजी करू नका. बऱ्याच वेळेला आपण बातम्यांमध्ये, न्यूजपेपरमध्ये, इनफॅक्ट economics चा अभ्यास करताना GDP हा शब्द बऱ्याच वेळेला वाचतो, ऐकतो. देशाचा GDP वाढला, देशाचा GDP कमी झाला, अमेरिकेचा GDP एवढा, इंडियाचा GDP एवढा, हे आपण बऱ्याच वेळेला वाचतो. तर ऍक्च्युली GDP म्हणजे काय हे आपण आज या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, माझं नाव विजय वाघ आणि विजयपथ अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता GDP म्हणजे काय? GDPचा फुल फॉर्म आहे gross domestic product. Gross म्हणजे सगळं, टोटल, ज्याला आपण स्थूल म्हणतो किंवा सकल म्हणतो. डोमेस्टिक म्हणजे देशांतर्गत. देशांतर्गत म्हणजे काय? देशाच्या पॉलिटिकल बाउंड्रीमध्ये किंवा जॉग्राफिकल भौगोलिक सीमेमध्ये असं आपण त्याला म्हणतो. आणि प्रोडक्ट, प्रोडक्ट म्हणजे उत्पाद, म्हणजे काय? वस्तू, सेवा. आता वस्तू आणि सेवा याचा अर्थ काय? वस्तू म्हणजे काही वस्तू असतील, पंखा असेल, एसी असेल, ट्यूबलाईट असेल, बेंच असतील, बोर्ड असेल, याला वस्तू म्हणतो. आणि सेवा म्हणजे काय? एखादा डॉक्टर सेवा देतो, एखादा वकील सेवा देतो, एखादा केस कापणारा सेवा देतो, आपण एखाद्या नो-, कंपनीमध्ये नोकरीला जातो, कामाला जातो, तिथे आपण सेवा देतो, तर या सर्वांना सेवा म्हणतात. तर GDPचा अर्थ काय झाला? Gross domestic product. तर तुम्हाला अर्थ कळला? GDP मधलं प्रोडक्ट म्हणजे वस्तू आणि सेवा ज्या एका वर्षभरात तयार होतात. आता तुम्ही पैसे दोन प्रकारे कमवू शकता. एक तर वस्तू तयार करून. वस्तू तयार करून म्हणजे काय? पंखा, A C, refrigerator, washing machine, mobile इत्यादी वस्तू तयार करून आपण पैसे कमवू शकतो. नाहीतर सेवा प्रदान करून आपण पैसे कमवू शकतो. सेवा प्रदान करून म्हणजे काय? आपण डॉक्टर असेल, आपण वकील असू, आपण नर्स असू, आपण एखाद्या कंपनीमध्ये कामाला असू, या सगळ्यातून आपल्याला काहीतरी उत्पन्न मिळतं आणि त्यातून आपण पैसे कमवतो. म्हणजे देशामध्ये पैसे कमवण्याचं साधन म्हणजे वस्तू आणि सेवा. आता संपूर्ण देशभरात या वस्तू आणि सेवांची जी काही व्हॅल्यू होईल, जी काही किंमत होईल, त्यांची जर बेरीज करत गेलो आपण तर त्याला म्हणतो आपण GDP. आता या सर्व वस्तू आणि सेवांची पूर्ण देशभरात, पूर्ण देशभरात म्हणजे देशांतर्गत, देशाच्या भौगोलिक सीमेत आपण सर्वांची बेरीज करत गेलो, ती पण एका वर्षात, तर जी काय आपल्याला किंमत मिळेल, जो काय आपल्याला आकडा मिळेल त्याला आपण म्हणू GDP, म्हणजेच gross domestic product. आता या GDP मध्ये जरी बाहेरच्या देशातील व्यक्ती किंवा कंपनी आपल्या भारतात येऊन जर एखादी वस्तू किंवा सेवा देत असेल तरी ते भारताच्या GDP मध्ये काउंट होणार, हे लक्षात ठेवा. म्हणजे उदाहरणार्थ अमेरिकेतील कंपनी आहे ऍपल, जी आयफोन बनवते. तो आयफोन जर ऍपल या कंपनीने भारतात येऊन बनवला तर ती व्हॅल्यू आपण GDP मध्ये ऍड करणार, हे लक्षात ठेवा. आणि म्हणूनच भारत सरकार मेक इन इंडिया म्हणजे कुठलीही कंपनी असू द्या पण इंडियात बनवा या धोरणाला सहमती देते. म्हणूनच मेक इन इंडिया सारख्या स्कीम आपण भारतात आणल्या की कंपनी कुठली पण असू द्या पण भारतात येऊन वस्तू आणि सेवा बनवा. येते लक्षात? आता मी अज्युम करतो तुम्हाला हे जे सांगितलं काही कळलं नसेल, काही काळजी करू नका. आपण एक एक्झाम्पल घेऊ. समजा एक गाव आहे. आता त्या गावामध्ये शेतकरी आहेत जे शेती करतात आणि अन्नधान्य पिकवतात. त्या गावामध्ये डॉक्टर आहे, त्या गावामध्ये समजा वकील आहे, त्या गावामध्ये सलून आहे, कपड्याचं दुकान आहे, काही जण नोकरी करतात. आता काही जण वस्तू तयार करतायत, काही जण सेवा प्रदान करतात. आता त्या गावामध्ये हे जे सगळे कमवत आहेत, वस्तू आणि सेवा प्रदान करतायत, यांची जर आपण बेरीज करत गेलो आणि असं आपण रोज केलं, रोज केलं, कुठपर्यंत केलं, एक वर्षभर केलं आणि त्याची आपण सगळ्यांची बेरीज केली तर आपण असं म्हणू शकतो की त्या गावचा GDP एवढा एवढा आहे. लक्षात येत आहे? म्हणजे सर्व वस्तू आणि सेवा ज्या गावामध्ये तयार होतात ते पण एका वर्षामध्ये, त्याला आपण म्हणू त्या गावाचा GDP. आता हे तर आपल्याला कळलं की GDP कॅल्क्युलेट करताना देशांतर्गत ज्या पण वस्तू आणि सेवा तयार होतात त्यांचं मूल्य, पण मी इथे एक चेंज करतो, फक्त मूल्य नव्हे अंतिम मूल्य. अंतिम मूल्य म्हणजे काय? Final price. आता फायनल प्राइसचा अर्थ काय आपण एका उदाहरणाने समजून घेऊ. आता समजा मला बटाट्याची भाजी खायची आहे तर मी काय करणार, मी मार्केटमध्ये जाणार आणि बटाटे विकत घेणार. आता बटाटे विकत घेतले आणि बटाट्याची भाजी बनवून मी खाल्ली. आता बटाट्याची किंमत जी पण मी काही दिली असेल ती भारताच्या GDP मध्ये काउंट होणार. पण अजून एक उदाहरण घेऊ आपण. एक दुकानदार आहे, तो काय करतोय, तो मार्केटमधून बटाटे विकत घेतो पण त्यापासून बटाट्याची भाजी बनवून खात नाही. तो काय करतोय, त्या बटाट्यापासून वेफर तयार करतो आणि ते वेफर कस्टमरला विकतो. आता नीट ऐका मी काय सांगतोय. पहिल्या केसमध्ये मी जे बटाटे विकत घेतले त्या बटाट्यापासून मी भाजी बनवली आणि खाल्ली तर त्या बटाट्याची किंमत GDP मध्ये काउंट होणार. पण या दुसऱ्या केसमध्ये जेव्हा दुकानदाराने बटाट्यापासून वेफर बनवले आणि ते वेफर विकले तेव्हा बटाट्याची किंमत GDP मध्ये काउंट नाही होणार, कारण बटाट्याची किंमत जरी GDP मध्ये काउंट केली तर ती पण किंमत काउंट होईल आणि त्याच्यापासून बनलेल्या वेफरची पण किंमत काउंट होईल. म्हणजे दोन वेळा किमती काउंट होतात. म्हणून मी म्हटलं तुम्हाला अंतिम मूल्य. मधलं प्रोडक्ट दुकानदाराच्या केसमध्ये आहे बटाटा, बटाट्यापासून वेफर बनलंय आणि वेफर त्याने विकलंय, बटाटे विकलेले नाहीत, म्हणून बटाटे काउंट होणार नाहीत. ह्याला म्हणतो आपण ड्युअल काउंटिंग. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, GDP कॅल्क्युलेट करताना ड्युअल काउंटिंग होत नाही. मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो दुहेरी मोजमाप. लक्षात येतं सगळ्यांना? मग पहिल्या केसमध्ये बटाट्याची किंमत काउंट होणार, दुसऱ्या केसमध्ये बटाट्याची किंमत काउंट नाही होणार, तर वेफरची किंमत GDP मध्ये काउंट होणार. आता अजून एक कन्फ्युजन असू शकतं तुम्हाला. समजा पहिल्या केसमध्ये मी बटाटा विकत घेऊन बटाट्याची भाजी बनवली आणि ती जर विकली असती तर मी बटाट्याची किंमत काउंट केली नसती, मी डायरेक्ट बटाट्याच्या भाजीची किंमत काउंट केली असती. लक्षात येते का सगळ्यांना? एखादी गोष्ट मी कन्झम्पशनसाठी, स्वतःच्या वापरासाठी वापरली तर ती काउंट होणार नाही, पण बटाट्याची भाजी जर मी विकली कस्टमरला तर ती GDP मध्ये काउंट होणार. लक्षात येते का सगळ्यांना? असा हा सिंपल कॉन्सेप्ट आहे. म्हणजेच GDP मध्ये त्या गोष्टी काउंट होतात की ज्या बनवून कस्टमरला विकलेल्या आहेत. लक्षात येते? जसं की बटाटेवाला जो होता त्याने बटाटे मला विकले, नंतर त्याच्यापासून मी तिसरं प्रोडक्ट बनवलं नाही, मी बनवून स्वतः खाल्लं, म्हणून त्या बटाट्याच्या भाजीची किंमत ऍड होणार नाही. पण जेव्हा त्या बटाट्यावाल्याने दुकानदाराला बटाटे विकले तेव्हा दुकानदाराने ते बटाटे कन्झ्युम नाही केले, त्याच्यापासून वेफर बनवले आणि ते वेफर विकले. मग बटाटे हे मधले प्रोडक्ट झाले, बरोबर की नाही? मग मधले प्रोडक्ट काउंट होत नाही, डायरेक्ट फायनल प्रोडक्ट काउंट होतात, हे लक्षात ठेवा. मग GDP ची डेफिनेशन काय होईल? तर एका आर्थिक वर्षात, बघा एक एक कीवर्ड महत्वाचा आहे, एका आर्थिक वर्षात देशाच्या भौगोलिक सीमेत म्हणजेच देशांतर्गत, हा दुसरा पॉइंट, उत्पादित झालेल्या वस्तू आणि सेवांचे, हा तिसरा पॉइंट, अंतिम मूल्य म्हणजे GDP. अंतिम मूल्य म्हणजे काय? दुहेरी मोजमाप न होऊ देता, ड्युएल काउंटिंग न होऊ देता. पुन्हा आपण पाहूया GDP म्हणजे काय? एका आर्थिक वर्षात देशाच्या भौगोलिक सीमेअंतर्गत उत्पादित झालेल्या वस्तू आणि सेवांचे अंतिम मूल्य म्हणजे GDP. आणि या GDP ला आपण कधी कधी राष्ट्रीय उत्पन्न पण म्हणतो. आता एखाद्या देशाचा GDP दोन प्रकारे वाढू शकतो. पहिला प्रकार म्हणजे देशामध्ये वस्तू आणि सेवा जास्त प्रमाणात उत्पादित झाल्या, प्रोड्यूस झाल्या. आणि दुसरी केस अशी असू शकते की देशामध्ये वस्तू आणि सेवा काय जास्त प्रमाणात प्रोड्यूस झाल्या नाहीत, पण त्यांची किंमत वाढली. आता बघा, दोन्ही केसमध्ये भारताचा किंवा एखाद्या देशाचा GDP वाढणार.
मला सांगा, पहिल्या केसमध्ये वस्तू आणि सेवा जास्त प्रमाणात उत्पादित झाल्यामुळे GDP वाढलाय हे चांगलं की वस्तू आणि सेवा काही जास्त उत्पादित झाल्या नाहीत, फक्त त्यांची किंमत वाढल्यामुळे जीडीपीचा आकडा वाढला हे चांगलं? कुठलं चांगलं बरं? तर केस नंबर वन, पहिली केस योग्य, कारण जास्त वस्तू आणि सेवा उत्पादित झाल्याच पाहिजेत ना, मगच देशाची प्रगती होईल. मग असं बऱ्याच वेळेला होतं. आता पहिल्या केसमध्ये जो आपण GDP मोजतो की ज्यामध्ये जास्त प्रमाणात वस्तू आणि सेवा उत्पादित होतात आणि GDP वाढतो, त्याला म्हणतात real GDP. आणि दुसऱ्या केसमध्ये की ज्याच्यामध्ये वस्तू आणि सेवा तर तेवढ्याच प्रोड्यूस झालेल्या आहेत पण किंमत वाढल्यामुळे GDP वाढलाय, त्या जीडीपीला म्हणतात nominal GDP. म्हणून तुम्ही पेपरमध्ये आकडे वाचताना, जीडीपीचे आकडे वाचताना रिअल जीडीपीचे आकडे वाचताय की नॉमिनल जीडीपीचे आकडे वाचताय हे लक्षात ठेवा. म्हणजे ऍक्च्युअल GDP झाला real GDP. आता GDP वाढतोय की नाही हे समजण्यासाठी कुठल्या तरी वर्षाच्या जीडीपीशी कम्पेअर केलं पाहिजे की नाही, तर त्या कम्पेअर करणाऱ्या वर्षाला आपण म्हणतो बेस इयर किंवा पायाभूत वर्ष. GDP साठी पण एक पायाभूत वर्ष आहे, ते आहे दोन हजार अकरा बारा. तर आता एखाद्या देशाचा GDP जर बेस इयरच्या किमतीला मोजला, बघा नीट ऐका, जर एखाद्या देशाचा GDP किंवा आपल्या भारताचा GDP जर बेस इयरच्या प्राइसला म्हणजे दोन हजार अकरा बाराच्या किमतीला मोजला तर त्या जीडीपीला म्हणतात GDP at constant price. लक्षात येते? आणि जर आपल्या भारताचा GDP करंट प्राइसला म्हणजे चालू किमतीला मोजला तर त्याला म्हणतो आपण GDP at current price. म्हणजे हे देखील टर्म्स GDP मध्ये वापरतात. तर आपण सगळं पाहिलं की GDP कसा कॅल्क्युलेट होतो वगैरे. तर पहिली गोष्ट ही की GDP ऍक्च्युली का मोजावा? तर बघा, आपण ग्लोबलाइज्ड जगामध्ये राहतो, जागतिकीकरण झालेलं आहे. एखादा देश डेव्हलप्ड आहे, डेव्हलपिंग आहे की अंडर डेव्हलप्ड आहे हे त्या देशाच्या जीडीपी वरून कळतं. म्हणजे इतर देशांच्या अर्थव्यवस्थेशी तुलना करण्यासाठी GDP कॅल्क्युलेट केला जातो. त्याचप्रमाणे आपला देश वर चाललाय की मागे चाललाय, म्हणजे पुढे चाललाय की मागे चाललाय हे समजण्यासाठी देखील GDP कॅल्क्युलेट करतात. म्हणजेच देशामध्ये वस्तू आणि सेवा जास्त उत्पादित होत असतील GDP वाढणार, आणि देशामध्ये वस्तू आणि सेवा कमी उत्पादित होत असतील तर GDP कमी होणार. या सर्व कारणांसाठी आपण GDP मोजतो. आता भारतामध्ये GDP कोण कॅल्क्युलेट करतं? तर भारतामध्ये GDP कॅल्क्युलेट करतं सीएसओ, ज्याचा फुल फॉर्म आहे सेंट्रल स्टॅटिस्टिक्स ऑफिस. पण आता ते सीएसओ याचं नाव बदललंय. इनफॅक्ट सीएसओ आणि एनएसएसओ हे मर्ज झालेले आहेत एनएसओ मध्ये. एनएसओ चा फुल फॉर्म आहे नॅशनल स्टॅटिस्टिक्स ऑफिस. म्हणून जर परीक्षेत प्रश्न विचारला की भारताचा GDP मोजतं कोण, तर उत्तर एकतर सीएसओ असेल ऑप्शननुसार किंवा एनएसओ असेल. आता हे सीएसओ किंवा एनएसओ हे कोणत्या मिनिस्ट्रीच्या अंतर्गत येतात? तर त्या मिनिस्ट्रीचं नाव आहे MoSPI, M O S P I, Ministry of Statistics and Programme Implementation.
म्हणजे हे जे डिपार्टमेंट आहे ज्याला आपण ऑफिस म्हणतो एन एस ओ, हे भारताचा GDP मोजतं. आता भारताचा GDP हे एन एस ओ किंवा सी एस ओ मोजतंच, पण भारताचा GDP मोजण्याचा इतिहास आहे. भारताचे जे दादाभाई नौरोजी होते त्यांनी अठराशे सदुसष्ट अडुसष्ट साली पहिल्यांदा भारताचा GDP मोजला. त्याच्यानंतर बरेचसे इकॉनॉमिस्ट आले, Findlay Shirras, Wadia and Joshi, Shah and Khambata, V K R V Rao, Desai, हे बरेचसे इकॉनॉमिस्ट येऊन गेले आणि त्यांनी भारताचा GDP मोजला. भारत स्वतंत्र झाला नाईन्टीन फॉर्टी सेव्हनला. नाईन्टीन फॉर्टी नाईनला भारत सरकारने एन आय सी म्हणजेच nationalincome कमिटीची स्थापना केली, ज्याचे अध्यक्ष होते पी सी महालनोबिस आणि त्याचे दोन सदस्य होते, एक होते धनंजयराव गाडगीळ आणि दुसरे होते व्ही के आर व्ही राव. यांनी आपला अहवाल नाईन्टीन फिफ्टी वन आणि नाईन्टीन फिफ्टी फोरला सादर केला. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जगामध्ये तीन पद्धतीने GDP मोजला जातो. तीन पद्धती म्हणजे पहिली पद्धत प्रोडक्शन मेथड, दुसरी इन्कम मेथड आणि तिसरी एक्सपेंडिचर मेथड. प्रोडक्शन मेथड म्हणजे उत्पादन पद्धत, इन्कम मेथड म्हणजे उत्पन्न पद्धत आणि एक्सपेंडिचर मेथड म्हणजे खर्च पद्धत. पण भारतामध्ये फक्त प्रोडक्शन आणि इन्कम म्हणजे पहिल्या दोन पद्धती वापरल्या जातात. तर लक्षात आलं तुम्हाला GDP कसा कॅल्क्युलेट होतो आणि आपल्या भारताचा GDP कॅल्क्युलेट करण्याचा इतिहास किती समृद्ध आहे. आता आपण GDP सारखाच एक कॉन्सेप्ट जीएनपी पाहू. अतिशय सोपा आहे, काळजी करू नका. आता GDP चा फुल फॉर्म काय होता? Gross domestic product. तसाच जीएनपीचा फुल फॉर्म आहे ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट. बघा ना, फक्त डोमेस्टिकच्या जागी नॅशनल आलं. डोमेस्टिकचा अर्थ काय होता? देशांतर्गत, आणि नॅशनलचा अर्थ असणार आहे देशाच्या लोकांनी. बघा आता काय होईल, ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट म्हणजे देशाच्या लोकांनी कमावलेले उत्पन्न. लक्षात येत आहे? म्हणजे इथे आता देशाची भौगोलिक सीमा किंवा पॉलिटिकल बाउंड्री किंवा राजकीय सीमा हे मॅटर करणार नाही. काय मॅटर करणार की भारतीयांनी, भारतातल्या लोकांनी जरी अमेरिकेत जाऊन कमवलं तरी ते काउंट होणार जीएनपी मध्ये. लक्षात येते का? म्हणजे याचा अर्थ काय होणार, भारतातली लोक कुठं पण असू द्या जगामध्ये, त्यांनी ज्या ज्या वस्तू आणि सेवा तयार केल्या त्याचं मूल्य जीएनपी मध्ये काउंट होणार. पण भारतामध्ये बाहेरच्या देशातले पण लोक असतील की नाही, बाहेरच्या देशातले पण नागरिक असतील की नाही, त्यांनी ज्या ज्या वस्तू आणि सेवा तयार केल्या त्याचं मूल्य जीएनपी मधून मायनस होणार. बघा किती सिंपल झालं. आता GDP मध्ये जर आपण आपल्या भारतीयांनी परदेशामध्ये कमवलेलं उत्पन्न जर आपण मिळवलं, ऍड केलं आणि वजा काय केलं, परदेशातल्या लोकांनी भारतामध्ये ज्या आपण वस्तू आणि सेवा तयार केल्यात ते वजा केलं. सिंपल. मग फॉर्म्युला काय होईल? जीएनपी बरोबर G D P plus X minus M. X म्हणजे स्वकीयांनी, भारतातल्या लोकांनी, देशाच्या लोकांनी परदेशात कमावलेले उत्पन्न, आणि एम काय होणार, परदेशातल्या लोकांनी भारतात कमावलेले उत्पन्न.
म्हणजे इथे देशाची भौगोलिक सीमा मॅटर नाही करत, देशाचे लोक मॅटर करतात. आता आपण ही गोष्ट एका उदाहरणाने समजून घेऊ. समजा आपल्या भारतामध्ये एक अँडरसन नावाचा व्यक्ती आहे जो भारतामध्ये शंभर रुपयाची वस्तू किंवा सेवा तयार करतो आणि आपला एक भारतीय नागरिक आहे जो आहे अर्जुन, जो अमेरिकेत आहे, जो अमेरिकेमध्ये दोनशे पन्नास रुपयाची वस्तू आणि सेवा तयार करतो. तर मला सांगा, GDP मध्ये हे शंभर जे अँडरसनचे आहेत ते आपण ऍड करणार का? नाही, ते मायनस करणार. आणि अर्जुन जरी अमेरिकेत असला त्याचे अडीचशे रुपये आपण प्लस करणार. मग GDP मध्ये या गोष्टी प्लस केल्या म्हणजे अडीचशे रुपये प्लस केले आणि हे अँडरसनचे शंभर रुपये मायनस केले तर जे काही येईल त्याला म्हणतो आपण जीएनपी. एकदम सिंपल, लक्षात येते सगळ्यांना? तर हे होतं GDP आणि जीएनपी बद्दलचं लेक्चर. बघा, ॲनिमेशनने economics सारखा अवघड विषय पण सोपा वाटू लागतो. म्हणून आमचे प्रयत्न जास्तीत जास्त हे असतात की कमी वेळेमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन पोहोचवावी आणि विद्यार्थ्यांचा जो अमूल्य वेळ आहे तो वाचवावा. तर तुमच्यासाठी खूप प्रयत्न चालू आहेत आमचे, अजून पण छान व्हिडिओ घेऊन येणार आहोत, कारण तुमच्या प्रतिक्रिया, तुमचा प्रतिसाद आणि तुमचं प्रेम आम्हाला भारावून टाकतं. तर thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.